जय kal bhairav. आज आपण पाहणार आहोत अंगारक योग केव्हा तयार होतो. जर तुमच्या kundli मध्ये कुठल्याही स्थानी मंगळ आणि राहू एकाच राशीत एकाच भावात युतीत येत असतील तर तेव्हा तयार होतो अंगारक योग. अंगारक योग म्हणजे जर मंगळ आणि राहू तुमच्या kundli मध्ये एक, चार, सात, आठ किंवा बारा या ठिकाणी असतील तर ते अशुभ फळ देतात. याचे परिणाम म्हणजे अतिरिक्त राग, उग्र स्वभाव, ॲग्रेसिव्ह स्वभाव, झटपट निर्णय घेण्याची वृत्ती, मानसिक तणाव, कायदेशीर गुंतागुंत, कोर्ट कचेऱ्या, कधीतरी अचानक अपघात, मोठा अपघात, जखमा होणं आणि वैवाहिक जीवनात कलह हे याचे परिणाम आहेत. आणि याच्यावर उपाय म्हणजे मंगळ आणि राहूच्या शांतीसाठी मंगळाचा जप आणि राहूचा बीजमंत्र याचा जप करावा. हनुमानाची उपासना करावी. निर्णय घेताना संयम ठेवावा. शांत डोक्याने, शांत बुद्धीने निर्णय घ्यावा. रागावर नियंत्रण ठेवावं आणि आचरणात संयम असावा. जय kal bhairav.